संत ज्ञानेश्वरांची पालखी याच दिवे घाटातनं जाते. म्हणजे त्यांच्या अख्ख्या पालखी प्रवासातला हाच सगळ्यात मोठी चढण असते. म्हणून हा घाट आता रुंदीकरणाचं काम सुरू आहे, पण हे काम वेळेत पूर्ण न झाल्यामुळे म्हणजे गेल्याच पावसात दोन तीन दिवसापूर्वी जो पाऊस झाला घाटात, त्याच्यामुळे सगळं रुंदीकरणाचं जे डेब्रिज आहे ते सगळं रस्त्यावर येऊन सगळं इकडं अख्खं रस्ता पूर्ण पाण्याने आणि या डेब्रिजनी भरून गेला होता. तो आता काढायचं काम सुरू आहे. पण आता पालख्या साधारण आठवड्याभरातनं ह्याच रूटनी जातील शुक्रवार शनिवारी. तर त्यावेळेस मग हे काम जर पूर्ण नाही झालं तर मग वारकऱ्यांना हे जे सगळं डेब्रिज आहे, खडे, अरुंद रस्ता, आम्ही ज्यावेळेस रुंदीकरण होईल निश्चित त्याचा फायदा होईलच वारकऱ्यांना. म्हणजे आज जर हा रस्ता बघितला हा नऊ मीटरचा आहे, नंतर तो एकवीस एकवीस मीटरचा, पण हे काम वेळेत पूर्ण न झाल्यामुळे वारकऱ्यांना इथनं जाताना प्रचंड त्रास होणार आहे. आणि जिथे जिथे धोकादायक डेब्रिज जे आहेत ते आता काढण्याचं काम सुरू आहे, पण ते वेळेत पूर्ण होणार का हाच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून प्रशासनाला सर्वाधिक लक्ष याच दिवे घाटाच्या कामाकडे द्यावं लागणार. खरं तर अजित पवारांनी हा मुद्दा लक्षात आणून देता प्रशासना प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी इकडे दौरेही केले, पण एवढ्या कमी वेळात हे काम पूर्ण होणार आहे का? आणि हे Dive Ghat पालखी जाण्यापूर्वी म्हणजे रेडी टू यूज असणार आहे का वारकऱ्यांसाठी? कारण अनेक वारकरी पायी जातात, मग त्यांच्या पायाला इथले खडे रुटतील, ते ते सगळे डेब्रिज साफ करण्याचं काम ह्या ठेकेदारांकडे पूर्ण होणार आहे का हेच आता पाहायचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबोरसह चंद्रकांत फुंदे, Dive Ghat, Saswad.
Zee चोवीस तास.